जग बदलणारा बाप माणूस. लेखक जगदीश ओहोळ. भाग पंचवीस. लाखोंची गर्दी, करोडोंची पुस्तकं आणि विचारांची मस्तकं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात सगळ्यात जास्त प्रेम कशावर केलं, कोणावर केलं? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्यात सगळ्यात जास्त प्रेम केलं ते पुस्तकांवर. बाबासाहेबांनी पुस्तकांसाठी राजगृह बांधल्यानंतर रमाई म्हणतात, आमच्या साहेबांचा आमच्यापेक्षा जास्त जीव त्यांच्या पुस्तकांवर आहे, त्यामुळे त्यांनी पुस्तकांसाठी हा राजवाडा बांधलाय. एका पत्नीने या शब्दांमध्ये आपल्या पतीच्या प्रेमाची दखल घ्यावी, यात बाबासाहेब पुस्तकांवर किती जीव लावतात याचे उत्तर आहे. साधी गोष्ट नाही. ज्या माणसाचं अर्ध आयुष्य साध्या दहा बाय दहाच्या खोलीमध्ये गेलं, एवढ्याशा खोलीत कसाबसा संसार चालला. आयुष्यात जेव्हा शक्य झालं तेव्हा मुंबईमध्ये मोठा बंगला बांधला, परंतु त्या बंगल्यातली, राजगृहातली सर्वात जास्त जागा, संपूर्ण एक मजला कोणासाठी राखीव ठेवला? स्वतःच्या परिवारासाठी नाही, तर तो संपूर्ण एक मजला राखीव ठेवला आपल्या प्रिय पुस्तकांसाठी. जगाच्या इतिहासात पुस्तकांवर इतकं प्रेम कुणीच केलं नाही. एक वेळ जेवायला नसलं तरी चालेल, उपाशी राहावं लागलं तरी चालेल, परंतु पुस्तकं मात्र विकत घेतली पाहिजेत, पुस्तकं वाचली पाहिजेत. तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकरी घ्या आणि एक रुपयाचं पुस्तक, कारण भाकरी तुम्हाला जगायला मदत करेल, तर पुस्तक कसे जगायचे ते शिकवेल. हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील रामजी सुभेदार यांचं जेव्हा आपल्या पगारात भागत नव्हतं, घरामध्ये पैशावरून अडचणी निर्माण व्हायच्या, त्या काळात भिवाचं वाचन थांबू नये म्हणून आपल्या मुलीकडे जाऊन पैसे उसने आणायचे आणि त्या पैशातून भिवाला पुस्तक विकत घेऊन यायचे. भिवा वाचत राहावा, पुस्तकाशी त्याचं नातं जोडलं जावं, भिवाला पुस्तकाची गोडी लागावी यासाठी रामजी बाबा अशी काळजी घ्यायचे. असा बाप असणे ही खरी काळाची गरज आहे. आपल्या पित्याने आपल्या मुलांच्या भविष्यासाठी अशी प्रकारे पेरणी केली पाहिजे, तरच मूल भिवा ते बाबासाहेब होतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुस्तक प्रेम जगाला माहीत आहे. लंडन ते मुंबई अशा सलग चौसष्ट तासांच्या बोट प्रवासात बाबासाहेबांनी आठ हजार पाने वाचून काढली होती, असे देवी दयाल यांनी आपल्या daily routine of the Ambedkar या पुस्तकात लिहिलेलं आहे. संपूर्ण आयुष्यभर पुस्तकाशी हे नातं जोडून राहिलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजालाही अशाच प्रकारचा पुस्तक वाचा हा संदेश देतात.
ज्याप्रमाणे अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, तशीच पुस्तकं ही सुद्धा मानवाची मूलभूत गरज आहे. हे बाबासाहेबांच्या आयुष्यातून दिसून येतं. एकदा परदेशातून त्यांनी पुस्तकं मागवली होती. एका बोटीतून ती अनेक पुस्तकं पाठवली गेली होती, पण दुर्दैवाने ती बोट बुडाली. जेव्हा बाबासाहेबांना ही गोष्ट समजली तेव्हा ते पुस्तकांच्या विरहात दोन दिवस रडत होते. बाबासाहेब अनेकदा म्हणत, समाजातील अनेक लोकांनी माझी अवहेलना केली, मला अपमानित केलं, पण या पुस्तकांनी मला ज्ञान दिलं आणि जगात सन्मान मिळवून दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानणारा समाजही त्यांचा हा विचार मानतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मानणाऱ्या लोकांच्या घरात एक वेळ टी व्ही नसेल, कपाट नसेल, शोच्या वस्तू नसतील, परंतु भारताचे संविधान आणि बाबासाहेबांच्या विचारांची चार पुस्तके मात्र नक्की पाहायला मिळतात. हा विचारांचा विजय आहे. हा मार्गदात्याने दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न आहे. हल्ली कोणत्याही कार्यक्रमाला नेत्याला किंवा कोणालाही माणसं जमवायची म्हटलं तर पैसे देऊन माणसं जमवावी लागतात. त्यांची येण्या जाण्यापासून ते जेवणापर्यंत सगळी सोय करावी लागते. त्यामुळे माणसं एकत्र आणणे किंवा एखाद्या कार्यक्रमाला माणसं जमवणे हे सध्या खूपच अवघड झालेलं आहे. परंतु सध्या या देशाच्या इतिहासात चैत्यभूमी मुंबई, दीक्षाभूमी नागपूर, शौर्यभूमी भीमा कोरेगाव, मुक्तिभूमी येवला, चवदार तळे महाड, बुद्धमूर्ती स्थापना वर्धापन दिन देहूरोड यासह आणखी बऱ्याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा प्रचंड मोठा समुदाय लाखोंच्या संख्येने येथील कार्यक्रमांना दरवर्षी हजेरी लावताना दिसत आहेत. इतकंच नव्हे तर सहा डिसेंबर महापरिवर परिनिर्वाण दिनी चैत्यभूमीवर लाखोंचा जनसमुदाय लोटतो. हा लाखोंचा जनसमुदाय दोन तीन तीन चार दिवसांसाठी संपूर्ण देशातून आपल्या परिवारासह आलेला असतो. ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता आपल्या चिलापिलांसह हे परिवार बाबासाहेबांच्या प्रेमापोटी आपल्या मुक्तदात्याला अभिवादन करण्यासाठी येथे हजेरी लावतात. अशाच प्रकारची गर्दी अशोका विजयादशमी दिनी नागपूरच्या दीक्षाभूमीवरही असते. येथेही संपूर्ण देशातून व मागील काही वर्षापासून जगातील अनेक देशातून बुद्ध व आंबेडकर यांचे अनुयायी उपस्थित राहतात. हे लोक उपस्थित राहतात म्हणजे हे लोक केवळ दर्शनाला येतात असं नव्हे, तर संपूर्ण जगाला या गोष्टीचं विशेष कौतुक वाटलं आहे की लाखोंच्या संख्येने येणारा हा जनसमुदाय आपल्या मुक्तिदात्याला अभिवादन तर करतोच, परंतु या सर्व ठिकाणी ग्रंथाचे, प्रबोधनात्मक पुस्तकांचे मोठे मोठे स्टॉल असतात.
या ठिकाणी पुस्तकांच्या खरेदी विक्रीतून कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते. पुस्तकांच्या खरेदी विक्रीच्या माध्यमातून कमीत कमी काळात विक्रमी आर्थिक उलाढाल होणारी ही ऐतिहासिक ठिकाणे आहेत. इथून लोक अंगारा, खेळणी, कपडे लत्ता, सोनं नाणं नव्हे तर ज्ञानाचा खजिना म्हणजे पुस्तके घरी घेऊन जातात. हे जगाच्या पाठीवर अद्वितीय आहे, यात शंकाच नाही. ही लाखो माणसं भुईंचं अंथरूण आणि आकाशाचं पांघरूण घेऊन भीमरावाच्या कुशीत निर्धास्त निर्धिस्त होतात. हे भीमरावांचं प्रेम पैशाच्या पलीकडचं काळजातलं प्रेम आहे. याची जगात कुठेच बरोबरी होऊ शकत नाही. या जग बदलणाऱ्या बापासाठी लेकरं कशाचीच पर्वा करत नसतात. त्यांची बांधिलकी, त्यांचं प्रेम असतं फक्त एका नावाशी. या एका नावासाठी ते आपला जीव ओवाळून टाकायलाही तयार असतात. ते नाव म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तिथं येऊन दर्शन वगैरेसाठी नसतंच कोणी धडपडत. तिथं येऊन दर्शन वगैरेसाठी नसतंच कोणी धडपडत, तर तिथं आल्यावर अंगी येतं दहा हत्तींचं बळ. तर तिथं येतं आल्यावर अंगी दहा हत्तींचं बळ अन मनातला स्वाभिमान होतो प्रबळ, अन मनातला स्वाभिमान होतो प्रबळ. धन्यवाद.